बदलापूर प्रकरणातील आरोपी akshay shinde याचे आई वडील आणि लहान भावाशी कॉलद्वारे संपर्क साधला असता या तिघांनी अक्षय निर्दोष असल्याचं सांगितलं. तसंच सतरा तारखेच्या अटकेनंतर स्थानिकांकडून मारहाण झाल्याचा आरोपही करण्यात आलेला आहे. तेव्हा आरोपी अक्षय शिंदेचे आई वडील यांनी ABP Majhala प्रतिक्रिया देताना अक्षय निर्दोष असल्याचं म्हटलेलं आहे. या सगळ्या प्रकरणी अक्षयला स्थानिकांकडून मारहाण झाली असा दावा देखील त्याच्या आई वडिलांनी केलेला आहे. स्थानिकांनी अक्षयला मारहाण केली असा शिंदे कुटुंबाकडून दावा केलेला आहे. त्याच्या लहान भावानं देखील तसाच दावा केलेला आहे.
हॅलो,
हा बोला.
अ, कोण अक्षय शिंदेचे वडील बोलताय का?
हो हो.
अ, दादा, तुमच्याशी मला थोडं बोलायचं होतं. मी ABP Majhaचा रिपोर्टर बोलतोय, सुरेश काटे. फार वाईट घटना झालेली ती. नेमकं काय प्रकरण होतं, थोडक्यात कसं होतंय, हे सगळी घटना समजली पाहिजे आपल्याला, तुमची बाजू समजली पाहिजे. नेमकं काय काय झालेलं आहे, कसं झालेलं आहे.
हे तीन लग्नाचं गोष्ट खोट आहे.
हां, बर, हां.
अक्षयला आता पंधरा दिवस झाले कामाला लावून.
हां हां.
हा, आणि तेरा तारखेला घटना झाली म्हणून ते माहिती झालं आम्हाला.
हां.
आणि अक्षयला सतरा तारखेला पोराला धरून घेऊन गेले.
हां, मग नेमकं काय अ, काय सांगितलं तुम्हाला? अ,
आम्हाला काहीच नाही सांगितलं. जे तिथे काम करणारी होती आतमध्ये बाई, तिने बोलली की अक्षयला धरून नेल्यात.
हां. हां.
आणि पोर मग तेवढ्यात मला मग माहित पडलं की मी तेवढ्यात धावत आले, तर पोलीस लोकांनी तिथं मारायला लागले मुलाला.
कंटिन्यू ठेव, हां, मग
हा, मुलाला मारा. हा, दो ते बारक्या मुलाला पण हातावर मारले होते.
कंटिन्यू ठेव. हां.
हा, मग तिथं चौ चौकीमध्ये गेले तर ते सर लोक बोलले तुमच्या मुलाने असं असं केलंय.
हां. हां.
हा, एक चिमुलकी बारकी मुली संग असं असं केलंय म्हणून.
हां हां.
हा, ते बाथरूम धुवायला फक्त अक्षयला फक्त बाथरूम धुवायचं काम होतं.
ओके. हां हां हां.
हा, अक्षयला काय असं बाकीचं काम काहीच नव्हतं, फक्त बाथरूम धुवायचं. अकरा वाजता अकरा वाजता त्याचं म्हणजे बाथरूम धुवायला जायचं फक्त.
हां. हां.
हा, आणि अकरा हा तिकडून तसं काम झालं.
आणि नंतर
मग परत त्या आदर्श शाळेमध्ये समोरच पुरुषांचं ते म्हणजे तिथे पण धुवायला जायचं तो.
बाथरूम धुवायला जायचा तो. हां हां.
हा, बाथरूम, फक्त बाथरूम. मग ते हाऊस पिकिंगचं काम करतो आम्ही. तर शाळेमध्ये झाडूचं पण काम होतं आम्हाला.
हां हां.
संध्याकाळी साडेपाच वाजता शाळा सुटायचं आणि संध्याकाळी साडेपाच वाजता आम्ही जायचं आतमध्ये, झाडू बिडू मारून सगळं आपलं काम करून आणि परत आठ वाजता नाहीतर साडेआठ वाजता आम्ही तिथून बाहेर निघायचो.
हां. हां. कुठून निघायचे बाहेर तुम्ही?
आदर्श शाळेतून.
म्हणजे तुम्ही अ, सगळी कुटुंबच तुमचं तिथे काम करतंय का? कोण कोण करत होतं?
तिथे कामाला होतो तर. हो हो.
अक्षय गतिमंद आहे का?
नाही तेवढं नाही असं म्हणजे बारक्यापणी त्याला औषध गोळ्या वगैरे चालू होतं. त्याच्या छातीमध्ये काय असं ते थोडं दुखणं होतं त्याला.
हां हां हां.
हा, त्याला दुखणं होतं, पण हाय पोरगा पहिले म्हणजे तसं डोक्यामध्ये म्हणजे थोडं कमजोरच होता, पण औषधं गोळ्या वगैरे त्याला सगळं चालू होते.
हा. तुमचं काल घराची त्यांनी तोडफोड केली तिथे तुम्ही होता त्यावेळेस काय झालं नेमकं?
सर काय केलं आम्हाला माहितीये का?
हा.
काही बिगर सांगताना नाही, डायरेक्ट पब्लिक असं आलं घरात, लहान मुलापर्यंत परत मोठ्या लहान आईपर्यंत
हा. हा.
मारून मारले आम्हाला.
मारून मारून आम्हाला बाहेर फेकलं घरच्या बाहेर.
हा, मग तुम्ही काय सांगितलं त्यांना?
ते बोलूनच नाही दिलं आम्हाला.
काही बोलून दिलं नाही मला. काय म्हणले तुम्ही राहायचं राहायचं नाही, तुम्ही असं माणसं केले तर तुम्ही तिथं राहायचंच नाही.
हा, बरं, मला काय म्हणायचंय, तिथे तुम्ही शाळेत गेलात बरोबर, <clears throat> काम करत होतात, मग त्या शाळेमध्ये सीसीटीव्ही होते का हो कधी?
हा. हा, स- संध्याकाळी दहा वाजून सॉरी पाच वाजून दहा दहा मिनिटामध्ये शा- शाळा उठतो पूर्ण.
हा.
तर आतमध्ये आम्ही शिरायचो, तिथून झाडूचा कचरा पूर्ण साफ करून घ्यायचा आपल्याला शाळेमध्ये
हा. म्हणजे शाळा सुटल्यावर तुम्ही साफसफाई करायची संध्याकाळी?
संध्याकाळी. हा.
आ, दोन वर्षापासून तिथं काम करतात, मग ते कॅमेरे तुम्हाला तर माहिती आहेत, सीसीटीव्ही बोलतात त्याला, बरोबर?
ते काम मी काम करतो ना, ते काम चालू आहेत कुठलं ते शाळेमध्ये.
हा, तुम्ही काम तिथे आणि मग सीसीटीव्ही होते का तिथे पण त्या शाळेमध्ये जिथे काम करता तुम्ही किंवा अक्षय काम करतो?
हा. कुठं? हा हा ते सीसीटीव्ही आहे तिथं.
आहेत का?
हा, आहे आहेत.
अक्षय काम करतो त्या त्या ठिकाणी सीसीटीव्ही आहेत का बाथरूमच्या जवळ किंवा आजूबाजूला?
नाही नाही, ते माहिती तुम्हाला आपल्याला माहित नाही सर.
तिथं आहेत पण माहित नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.